नमस्कार, माझं नाव शशिकांत विठ्ठल मोगरे, मुक्काम पोस्ट अंदाड, तालुका शहापूर. मा माझी वहिनी जयश्री जगदीश मोगरे हिचं आप हिला एक पोटात दु दुखत होतं, त्याच्यामुळे तीन तारखेला हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं होतं. वेगवेगळ्या टेस्ट करून तिला अपेंडिक्स झालं हे निदर्शन आलं. त्यानंतर लगेचच डॉक्टरांनी तसेच आमचे अ, आमच्या गावातील सहकारी अ, कमलेश वेखंडे, रुपेश साबळे यांनी तात्काळ तिला ॲडमिट करून अ, अ, प- सा- सांबरे साहेबांच्या अ, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून लगेच तातडीने तिचे उपचार चालू केले. तिचे अ, परवा दिवशी म्हणजे सहा तारखेला तिचं यशस्वीरित्या ऑ- ऑपरेशन करण्यात आलं आणि आज दिनांक आठ आठ तारखेला तिचं डिस्चार्ज करण्यात आलं. हे सर्व तीन ते नऊ तार न- आठ तारखेपर्यंत जेवढ जेवढं पण अ, हे तिच्यावर अ, शस्त्रक्रिया किंवा इतर वैद्यकीय हे करण्यात आले ते पूर्णपणे मोफत करण्यात आलं. त्याबद्दल मी सांबरे साहेबांचे मनापासून आभार मानतो. तसेच इत- इथे असलेले सर्व स- सहकारी वै वैद्यकीय अधिकारी यांचे पण आभार मानतो.